नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्तपैकी चॉकलेटसारखे मोदक तयार करूया. तर इथे बघा मी एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलंय आणि आधी ना मी हे सुखंच भाजते, कारण कधी पण मी बेसनचे लाडू करते ना तर पहिलं बेसनसुद्धा मी थोडंसं सुखं भाजून घेते आणि नंतर मग तूप टाकते. तर आधी मी चांगलं पाच मिनटं ह्याला ना व्यवस्थित बारीक गॅसवर पॅनमध्ये परतून घेतलं आणि नंतर बघा आपण इथे तूप टाकलं. आता प्रमाण मी तुम्हाला सांगते, एका वाटीला एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं मी, पाव वाटी तूप वापरलंय आणि हे आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते पण कट करून बघा इथे आपण असे आतमध्ये टाकलेत आणि गरम करून घेतलेत आपण. आता ह्याच्यात आपण पाऊण वाटी गूळ टाकतोय आणि ह्याच्यात ना मी गरम करून दूध पावडर पण टाकली आहे पाव वाटी, तर ती नंतर टाकली, विसरलेले मी. ही आहे आपली वेलची आणि जायफळची पावडर. तर आता हे सगळं मिश्रण तुम्हाला असं दिसणार की मी परतून आणलंय म्हणून, पण असं नाहीये की मी ह्याच्यात पहिलं दूध पावडर मिक्स केली पाववाटी आणि नंतर पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. फक्त एवढंच करा, बाकी सगळं दाखवलं तर तसंच्या तसं ठेवा. दूध पावडरसुद्धा त्या मिश्रणात टाकायची आणि नंतर गूळ टाकून तुम्ही मिक्सरला फिरवलात तरी चालेल. माझ्याकडून विसरून राहिलेलं म्हणून मी नंतर टाकली ती. उलटं झालं आणि सुलटं झालं तरी ला जे मोदक आहेत ना आपले ते बनणारच आहेत, त्याबद्दल काही हे नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. पण सांगते तुम्हाला, त्या मिश्रणातच पावडर पण टाकली ना तुम्ही, जेव्हा गरम गरम आपलं हे पीठ असतं त्याच्यात टाकायची, ढवळायची, ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्याच्यात गूळ टाकायचा. तर आता इथे बघा सगळं मिश्रण मी व्यवस्थित गूळ ना असा आपण मिक्सरवर फिरून घेतला, पण सगळ्या पिठाला चोळून चोळून तो व्यवस्थित असं लावून घेतला आणि मूठ वळून बघितली. जर मूठ वळली तर आपण समजायचं की आपले मोदक व्यवस्थित होणार. जर मूठ वळत नसेल तर दोन चमचे तूप गरम करायचं आणि थोडं थोडं ह्या मिश्रणात टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि पुन्हा मूठ वळून बघायची, मग आपले मोदक साच्यातून व्यवस्थित बाहेर निघणार आहेत. बरं, तुम्ही माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा गणपती बाप्पासुद्धा आता दोन दिवसावर आले आहेत, माझ्याकडून पण तसे व्हिडिओ खूपच लेट येत आहेत. तर एकदम सोपी पद्धत आहे, असे मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही मोदक जे आहेत ते नक्की करा. गव्हाच्या पिठाचे जर तुम्ही मोदक केलात आणि आरतीला वगैरे लोक येतात त्यांना दिलात तरीसुद्धा म्हणजे बाहेरून विकत घेण्यापेक्षा सुद्धा खूप छान चॉकलेटसारखे हे मोदक तयार होतात. आता ह्याच्यापेक्षा मोठी साईज तुम्हाला हवी असेल तरीसुद्धा करू शकता, पण मी सांगेन ना तुम्ही छोटी साईजच करा. त्याचं कारण एवढंच सांगेन की जास्त गोड खायचं ना आजकाल प्रत्येकजण टाळतो, गोड नको असतं, काही जणांना शुगर असते जे लोक आरतीला वगैरे येतात त्यांना, त्यामुळे हे छोटे छोटे मोदक दिले ना तर दिसायला पण छान होतात आणि अगदी कमी खर्चात बसतात.
तर एकदा करून नक्की बघा आणि उद्या बाप्पांच्या प्रसादाला सुद्धा बनवा. दिसतात की नाही बघा चॉकलेटसारखे. अजून काही तुम्हाला आता ड्रायफ्रुट्स तर आपण ह्याच्यात टाकलेच आहेत, पण अजून जर तुम्हाला पिस्ता वगैरे लावायचे असतील शोसाठी तर तुम्ही लावू शकता. तर बघा किती छान झाले ते. आता मी मोठ्या साच्यामध्ये पण तुम्हाला टाकून दाखवते हा मोदक कसा होतो तो, पण खूप मोठा होतो. आता ह्याच्यापेक्षा छोटा साचा जर मिळत असेल ना तुम्हाला तर घेऊन बनवला तरीसुद्धा चालेल. आणि चवीला तर अप्रतिम मोदक बनलेले आहेत. तर नक्की करून बघा तुम्ही या गणपतीला, आणि जेव्हा कराल तेव्हा माझी आठवण नक्कीच काढाल तुम्ही, इतके छान मोदक झालेले आहेत. तर इथे बघा मला घरातून स्वतःला ऑर्डर आली आहे की आपल्यासुद्धा जी लोकं आरतीला वगैरे येतात तर त्यांच्यासाठी जरा जास्त बनवतो, म्हणजे मग आपण हेच मोदक घेऊन जाऊया म्हणून. तर माव्या खव्यापेक्षा सुद्धा स्वस्त आणि मस्त बसतायत हे मोदक. तर इथे बघा हा सुद्धा साचा चांगला दाबून दाबून भरायचा सगळ्या साईडने. आता दोन साईडने आपण भरला तर हा गॅप आपल्याला भरावा लागणार आहे, तर हा गॅप सुद्धा व्यवस्थित भरायचा असा दाबून दाबून, म्हणजे मग मोदक उघडणार नाही असा पटकन. तर मी मोठी साईज सुद्धा तुम्हाला इथे दाखवली आहे. तर आमच्या घरी की नाही ह्याला आरतीला माणसं येतात, त्याच्यामुळे आरतीला वगैरे हे मोदक चांगले आहेत. आणि बाकीसुद्धा कोण नाही कोण येतं, तर प्रसादाला तुम्ही जरी हे वापरलात तरी यांना आठ दिवस काहीच होणार नाही, कारण तुपातले मोदक आहेत. आपण मस्तपैकी गव्हाचं पीठ भाजून घेतलंय, ड्रायफ्रूट्स भाजले आहेत ह्याच्यातले, त्यामुळे खराब तर होणारच नाही आहेत. आठाला पंधरा दिवस राहिलेच तरीसुद्धा चालू शकतायत. त्याच्यामुळे बघा तुम्ही करून किती छान होतात ते. आणि मेन म्हणजे आपण काय करतो, ह्याचे लाडू बनवतो, पण लाडूपेक्षा मोदक सेपला वगैरे पण खूप छान दिसतात ना. तर हा मी मोठ्या साईजचा बघा बनवलाय. तर आता तुम्हाला कुठच्या साईजमध्ये मोदक पाहिजेत ते बघा. आणि एक्स्ट्राचं असं साईडला वगैरे पीठ असतं ना, तर ते काढून टाका, म्हणजे मग आणखीन चांगले दिसतील ते. तर इथे बघा मी साईडचं सगळं पीठ काढून टाकलंय आणि इथे असे आपले गव्हाच्या पिठाचे मोदक.